श्री महादेव शिवणगेकर गुरुवर्य डी डी आसगावकर गौरव पुरस्कारानं सन्मानित. कुलगुरू डॉक्टर डी के शिर्के यांच्या हस्ते गौरव. शारदा शिक्षण संस्थेचे बागेलगे डुक्करवाडी विद्यालय व ज्युनियर कॉलेजचे ज्येष्ठ अध्यापक श्री महादेव शिवणगेकर यांना गुरुवर्य डी डी आसगावकर गौरव पुरस्कारानं सन्मानित करण्यात आले. गुरुवर्य डी डी आसगावकर शैक्षणिक, सांस्कृतिक व क्रीडा विकास ट्रस्ट मार्फत शैक्षणिक, सामाजिक तसेच विविध क्षेत्रात उल्लेख केलेल्या उल्लेखनीय कार्याबद्दल आणि उपक्रमशीलतेबद्दल हा गौरव करण्यात आलाय. गौरव सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी माजी गृहराज्यमंत्री आमदार satejpatil होते, तर शिवाजी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर डी के शिर्के यांच्या हस्ते श्री शिवणगेकर यांचा सपत्नीक सत्कार करण्यात आला. प्रास्ताविक डी डी आसगावकर ट्रस्टचे अध्यक्ष शिक्षक आमदार प्राध्यापक जयंत आसगावकर यांनी केलं. यावेळी सौ शीतल शिवणगेकर, तुळसाबाई शिवणगेकर, संजय साबळे, रवींद्र पाटील, मोहन पाटील, S P Patil, Anant Patil, V L Sutar, H R Pawaskar, Rishikesh Shivangekar, Ramdev Shivangekar, Vinayak Shivangekar व कोजिम परिवारातील सर्व पदाधिकारी, सदस्य उपस्थित होते. सूत्रसंचालन राजेंद्र गोंधळे यांनी केलंय. Anvestion Live न्यूजसाठी चंदगडहून तातोबा गावडा.
पण त्याच्या हातात गॅजेट द्या, त्याचा उल्लेख फ्लिप क्लासरूम म्हणून जो केला तशा अर्थाने द्या. त्याला वेगळी वेगळी माहिती घेऊ दे आणि ती घेतलेली माहिती तो शिक्षकाला दुसऱ्या दिवशी विचारू दे. म्हणजे ऑनलाईनमध्ये माहिती घ्यायचं काम करायचं आणि ऑफलाईनमध्ये चर्चा करायची, अशा प्रकारचं तंत्र जर आपण अवलंबलं तर मला वाटतं आता जे विद्यार्थी जे आहेत या ए आयच्या ज्या काय चॅलेंज आहे आपल्यासमोर, सगळ्यांच्या समोर, त्याला फेस करायला त्याला काही अडचण येणार नाही. तर त्याची पहिली गोष्ट करावी लागणार आहे, त्याला स्वतः स्वतः शिक्षकाला अगोदर.